कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत राधाकृष्ण नगर येथे जयंत थोरात आणि श्याम बावनकुळे, प्रणय बावनकुळे या दोन कुटुंबामध्ये सोमवारी दिनांक 6 मेला रात्री किरकोळ वादातून वाद झाला होता. जयंत थोरात यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी मंगळवारी दिनांक 7 मेला श्याम बावनकुळे, प्रणय बावनकुळे यांच्या विरुद्ध कलम 324, 326, 504, 34 भादवी अन्वये गुन्हा दाखल केला होता. याच प्रकरणी जयंत थोरात यांनी काही विशिष्ट लोकांना गोळा करून पोलीस प्रशासनाला चुकीची माहिती देत दिशाभूल करत दबाव आणून रविवारी दिनांक 12 मेला कलम 307, 294 भादवी आणि अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. कन्हान पोलीस प्रशासनाने प्रकरणाची सखोल चौकशी न करता दबावात येऊन 5 दिवसानंतर खोटे गुन्हे दाखल केल्यानं समाजातील अनेक लोकांमध्ये पोलीस प्रशासनाविरोधात तीव्र असंतोष निर्माण झाल्याने सर्वपक्षीय संघटनेचे शेकडो पदाधिकाऱ्यांनी मोर्चा काढून उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड यांना निवेदन देऊन प्रकरणाची सखोल चौकशी करून चुकीचे गुन्हे मागे घेण्याची मागणी केली आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
कन्हान पुलिस स्टेशन में पिछले कुछ दिनों से ऐसा हो रहा है कि कोई भी झगड़ा, कोई भी छोटा छोटा सा एक झगड़ा होता है तो और एक विशिष्ट कास्ट का एंगल उसको लगा के कुछ लोगों की एक ग्रुप यहाँ सक्रिय हुआ है, 2, 4, 5 लोगों का, जो खुद भी एलएलबी है। वो लोग उसको जातीय रंग देके उसमें एट्रॉसिटी गुन्हे दाखल करा के निष्पाप लोगों को उसमें फंसाने का एक रैकेट यहाँ पे चल रहा है और उसका वो दबाव में पुलिस काम कर रही है। उसका निषेध करने के लिए हम यहाँ पे आए। संबंधित अधिकारी ने वहाँ इस प्रकरण में पूरी चौकसी करने का हमको आश्वासन दिया है। हमारी डिमांड थी कि अगर जैसा हुआ है वैसी चौकसी की जाए, निष्पक्ष चौकसी की जाए। डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर ने जो संविधान में सबको जो अधिकार दिया है, उस अधिकार का उपयोग सबका होना चाहिए, उसकी रक्षा सबकी होना चाहिए। लेकिन इसमें ऐसा देखा जा रहा है कि कोई भी झगड़े को जातीय एंगल देके आपस में दो दो समाज को आपस में भिड़वाने का काम कुछ लोग।
बावनकुळे परिवारासोबत थोरात परिवाराचं भांडण झालं. भांडण हे छोटंसं होतं, पण नंतर त्याला खूप मोठं करण्याचा प्रयत्न केला आणि या गावामध्ये काही असे टोळके आहेत की जे एट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करतात आणि हाच प्रकार या ठिकाणी झालेला आहे. हाच नाही तर कन्हानमध्ये असे अनेक लोकांवर अशा प्रकारचे गुन्हे दाखल झाले आहे. त्यामुळे कन्हानचा सलोखा बिघडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे हे प्रकरण वारंवार होऊ नये आणि बावनकुळे परिवाराला न्याय मिळावा या मागणीसाठी आम्ही आज DYSPला या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि त्यांनी याच्यावर चौकशी करण्याचे आम्हाला आश्वासन दिलं आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.